T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
तुम्ही मुंबईसारख्या मोठ्या शहरात घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही एजंटमार्फत घर खरेदी करत असाल तर सावधान. तुम्हाला घर दाखवणार एजंट अधिकृत आहे का याची आधी खात्री करून घ्या. महाराष्ट्र स्थावर संपदा नियामक प्राधिकरण अर्थात महारेराने एजंट नोंदणी आणि नूतनीकरण संदर्भात एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून काही नवे नियम आखून दिले आहेत. महारेराच्या अधिकृत प्रमाणपत्राशिवाय प्रॉपर्टी एजंटचा व्यवसाय करता येणार नाही. या नियमाचे उल्लंघन करणाऱ्या विरुद्ध कठोर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. सध्या मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर यासारख्या मोठ्या शहरात एजंटचा सुळसुळाट पाहायला मिळत आहे. त्यामुळे ग्राहकांची मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणुकीही झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. मात्र याला आळा घालण्यासाठी महारेराने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून परवानाधारक एजंट्स आणि विकासकांकडे काम करणाऱ्या संबंधित कर्मचाऱ्यांना अधिकृत प्रमाणपत्र त्यांच्या संकेतस्थळावर अपलोड करणे बंधनकारक आहे. विकासकांनीही त्यांच्या व्यवहारासाठी एक जानेवारी नंतर अशाच प्रशिक्षित एजंटचीच नावे संकेतस्थळावर द्यावे असे निर्देश देण्यात आले आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.